नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणजेच की C M E G P या योजनेमध्ये एक जी आर निर्गमित करण्यात आलेला होता. त्या जी आर योजनेअंतर्गत जे काही आधी समाविष्ट असे बरेच उद्योग यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजे आधी हे उद्योग यामध्ये नव्हते, परंतु आता हे उद्योगही यामध्ये समाविष्ट केले गेलेले आहे. की वाहतूक त्यावर आधारित व्यवसाय, ब्रँडवर आधारित व्यवसाय, संघटित साखळी केंद्रे फिरते, विक्री केंद्र, खाद्यान्न केंद्र, बूटपालन, अंडी उभारणी केंद्र, मधुमक्षिका पालन म्हणजेच की मत्स्य पालन, रेशीम उद्योग, ढाबा व्यवसाय, तसेच होमस्टे, क्लाउड किचन, जलक्रीडा, मासेमारी, प्रवासी वाहतूक करता पोट व्यवसाय यासारखे बरेच उद्योग या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने वयाची अट ही कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त मर्यादा काढून ठेवण्यात आलेली आहे. तसेच प्रकल्पाची किंमत आधी पन्नास लाखापर्यंत मर्यादित होती, परंतु आता त्याची मर्यादा आता एक कोटीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. असे C M E G P योजनेअंतर्गत बरेच बदल झालेले आहेत. या बदलाची आणि या योजनेअंतर्गत आपण कशा पद्धतीने लाभ घेऊ शकतो या सगळ्या विषया या योजनेअंतर्गत बँकेतून कर्ज मिळत नाही व जिल्हा उद्योग केंद्र आमचं म्हणजेच की कर्ज प्रकरण मंजूर करत नाही. जेव्हा ती फाईल बँकेत जाते व आमचं कर्ज मंजूर होत नाही, आम्हाला बँकेतून कर्ज उपलब्ध होत नाही किंवा बँकेतून आम्हाला वाढावा फिरवलं जातं. त्याच पद्धतीने या योजनेअंतर्गत कर्ज मिळवण्यासाठी किंवा अनुदान मिळवण्यासाठी आम्हाला कुठल्या कुठल्या स्टेप फॉलो कराव्या लागतील, कोणते कोणते कागदपत्र लागेल, असे बरेच प्रश्न त्याबाबत योग्य वास्तविक प्रॅक्टिकल माहिती घेण्यासाठी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत की कुठे कुठे काय काय म्हणजे डॉक्युमेंट लागतात, काय काय पद्धतीने त्यांच्या माहिती भरावं लागते, त्यासाठी सबसिडी कर्ज मिळवायचं घ्या. सगळ्यात गोष्टी महत्त्वाची समजून घेणं म्हणजे की आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या माहिती आवडली असेल तर ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की बघूया की संपूर्ण माहिती, ज्यांना ज्यांना काही अडचणी असतील ते ते आपण कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्या अडचणी मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद.